राज्यात 18 ते 19 वयोगटातील महाविद्यालयीन विद्यार्थी व तरुणांची संख्या ही 47 लाख इतकी आहे. सुरुवातीला यातील फक्त 3.5 लाख तरुणांची मतदार म्हणून नोंदणी झाली होती. त्यानंतर राज्यात सर्व महाविद्यालये व राष्ट्रीय सेवा योजनेमार्फत मतदार नोंदणीसाठी व्यापक स्वरूपात मोहीम राबवण्यात आली व ही संख्या आज अखेरपर्यंत 11 लाख इतकी झालेली आहे. तरी राज्यातील उर्वरित सर्व तरुणांनी मतदार म्हणून आपली नोंदणी करून घ्यावी व लोकशाहीच्या या उत्सवात सक्रिय सहभाग घ्यावा, असे आवाहन मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी केले. नियोजन भवन येथील सभागृहात आयोजित जिल्ह्यातील सर्व महाविद्यालयाचे प्राचार्य व स्वीप नोडल पॉईंट यांच्यासोबतच्या आढावा बैठकीत मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर दामा यांच्यासह जिल्ह्यातील महाविद्यालयाचे प्राचार्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य निवडणूक अधिकारी देशपांडे पुढे म्हणाले, राज्यातील सर्व 18 ते 19 वयोगटातील तरुणांची मतदार म्हणून नोंदणी झाली पाहिजे. यासाठी निवडणूक प्रशासन विद्यापीठे व महाविद्यालयांना आवश्यक ते सर्व सहकार्य करण्यास तयार आहे. विद्यापीठांनी व महाविद्यालयांनी विद्यार्थ्यांना प्रवेश देत असतानाच त्यांची मतदार म्हणून नोंदणी झालेली नसेल तर अशा विद्यार्थ्यांचा फॉर्म नंबर 6 भरून त्यांची नोंदणी त्याचवेळी करण्याची संकल्पना चांगली असून ती सर्व महाविद्यालयांनी अंमलात आणावी. आजचे महाविद्यालयीन विद्यार्थी व तरुण राजकीय प्रक्रियेपासून दूर गेलेले असल्याने निवडणूक प्रक्रियेबाबत उदासीन आहेत. त्यामुळे अशा तरुणांना निवडणूक प्रक्रियेत सहभागी करून घेणे हे संसदीय लोकशाहीसाठी खूप महत्त्वाचे असल्याचे त्यांनी सांगितले. त्यासाठी केंद्रीय शिक्षण मंत्रालय व भारतीय निवडणूक आयोग यांच्यामध्ये सामंजस्य करार झालेला असून विद्यापीठ व महाविद्यालयांमध्ये संसदीय लोकशाहीबाबत अभ्यासक्रम राबवण्यात येणार आहे. देशात 8-9 विद्यापीठात असे अभ्यासक्रम सुरू झाले असून आपल्या राज्यातही विद्यापीठाने पुढाकार घेऊन विद्यार्थ्यांच्या राजकीय निवडणूक प्रक्रियेविषयी कार्यात्मक ज्ञान मिळाले पाहिजे यासाठी प्रयत्न करावेत. भारत निवडणूक आयोगाकडून आवश्यक ते सर्व सहकार्य करण्यात येईल, परंतु अशा अभ्यासक्रमासाठी कंटेंट मात्र विद्यापीठ व महाविद्यालयातील तज्ज्ञ लोकांनी तयार करणे आवश्यक असल्याचे मुख्य निवडणूक अधिकारी देशपांडे यांनी सांगितले.
अधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी यांचं पण स्वागत करतो. तसेच विद्यापीठाचे प्रकुलगुरू, NSSचे, त्याच्यामध्ये प्राचार्य, NSSचे नोडल म्हणजे नोडल ऑफिसर फॉर इलेक्शन आणि एक कॅम्पस अँबॅसेडर आणि त्याचे व्हॉलंटियर्स, अशा प्रकारे माध्यमातून केलेली. याच्यामध्ये सर्व याचं सहकार्य आम्हाला मिळालेलं आहे. कोऑर्डिनेशन झालेलं आहे. एकदा आपण VC द्वारे पण संपर्कात आलेलो आहे. तर साधारणतः आपलं कामाच्या स्वरूपामध्ये वी फाउंडेशनचे यांनी थोडक्यात सांगा.
जो 18 वर्षाचा नवीन झालेला आहे तो स्वतः मतदान प्रक्रियेत तर नोंदणी झाली तर झाली, परंतु तो याच्यानंतर अवेअरनेससाठी देखील तो पुढे आलेला.
कार्ड आहे का, म्हणजे ऍडमिशनच्या फॉर्म मध्येच तो कॉलम एक दिलेला आहे की त्याच्यामध्ये त्याचा एपिक असेल तर त्याने त्याचा नंबर लिहायचा आणि जर नसेल तर त्याला त्याचं वोटर रजिस्ट्रेशनसाठी फॉर्म दिला जातो. त्याचवेळी
पण एक रिक्वेस्ट मी या बाबतीत करेन की त्या मीटिंगमध्ये सांगितलं की 5 काहीतरी वेगवेगळे अवॉर्ड दिले जातील आणि 6वं प्राचार्यांचा अवॉर्ड वगैरे असं कॉलेजला अवॉर्ड, विद्यार्थ्यांना अवॉर्ड. तर त्याची थोडी क्लॅरिटी जर स्पष्ट झाली तर सगळ्याच जणांना म्हणजे सगळ्याच प्राचार्यांना.
पहिल्यांदा धन्यवाद देतो. धन्यवादापेक्षा ऋण व्यक्त करतो, कारण तुम्ही रेस जिंकता का नाही अवलंबून आहे. तर 90 मिनिटं तर आपण पळालोच आहोत. तुम्ही खूप कार्यक्रम केले, रॅली केल्या आहेत, स्पर्धा घेतल्या आहेत, वेगवेगळ्या कॉम्पिटिशन्स आहेत, चित्रकला आहे, रांगोळी आहे, पथनाट्य आहे. तर शेवटच्या 10 जो माईल आहे, शेवट लास्ट माईल, तो म्हणजे direct appeal by the students. मला वाटतं हा चांगला उपक्रम आपण या जिल्ह्यामध्ये आपण घ्यावा, त्यांना काही भाग वाटून द्यावा एकेका विद्यापीठाला के विद्यालयाला किंवा कॉलेजला, आणि कॉन्सन्ट्रेटेडली आपण ते करू शकतो. मला वाटतं हे अवघड नाही आहे.
यानंतर यायचा आहे डॉक्टर यशपाल दामोदर मातोश्री. यानंतर यायचं आहे अबू
तिकडे ते लक्ष तिकडे.
कदम गुरुजी विज्ञान महाविद्यालय मंगळवेढा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.